जालना शहरात मोकाट कुत्रे बंद पडलेली पकडण्याची मोहीम सुरू करा, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचे महानगरपालिकेकडे मागणी. जालना शहरात मोकाट कुत्र्यावर खाजगी संस्थेकडून लसीकरण सुरू. जालना शहरात दहा हजार नागरिकांना मोकाट कुत्रे घेतला चावा. आज दिनांक बारा जून रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात मोकाट कुत्रे वाढले असून दहा हजार नागरिकांना चावा घेतला असून यामध्ये भवानीनगर इथं लहान मुलाला चावा घेऊन उपचारादरम्यान तब्येत ठणठणीत झाली आहे. तर गांधीनगर इथं एका लहान मुलीला मोकाट कुत्र्यानं चावा घेतल्यानं मुलीचा मोकाट कुत्र्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. यासह दहा हजार नागरिकांना मोकाट कुत्र्यानं चावा घेतलाय. खाजगी संस्थेकडून जालना शहरात मोकाट कुत्र्यावर लसीकरण करण्यास सुरुवात झाली आहे. मोकाट कुत्रे पकडण्यासाठी कोणती परवानगी लागते? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं परवानगी आणून देतो. बंद पडलेली मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम सुरू करा, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचे महानगरपालिकेकडे मागणी. यावेळी मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब काळे, मनसेचे जिल्हा सचिव विलास तिकांडे, महेश नागवे.
जालना शहरात दहा ते पंधरा हजार नागरिकांना कुत्र्याने चावा घेतलेला आहे. ह्या प्रकारामध्ये एका लहान मुलाचा गांधीनगर देखील अ, मोकाटी कुत्र्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. अ, द- भवानीनगर येथे देखील लहान मुलाला स- कुत्र्याने चावा घेतलेला आहे, जखमी होऊन तो बरा झालेला आहे. आतापर्यंत मोकाट कुत्र्यावर देखील रात्रीपासून अ, लसीकरण सुरू झालेलं आहे. यावर काय मत आहे?
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष जालना व माझे सहकारी मित्र बाळासाहेब काळे, माझे दुसरे सहकारी मित्र विलास तिकांडे व तसेच आमचे महेश नागवे. आज अ, आम्हाला काही अ, य- म- म- मोबाईलच्या मार्फत, अ, ग्रुपच्या मार्फत असं कळालं आहे की रात्री जालना शहरामध्ये ही लसीकरणाची मोहीम एका एन जी ओनी केलेली आहे. पण एन जी ओनी करा, चांगली गोष्ट आहे. एन जी ओला खरंच मनापासून आभार अ, व्यक्त करतो आम्ही एन जी ओचे, कारण की एन जी ओला जाग आली, पण जालन्याच्या महानगरपालिकेच्या पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास लाखाचे टेंडर काढून याला आतापर्यंत जाग आली नाही. म्हणून आमचा महानगरपालिकेवर खरंच असा अ, म, आ- आक्षेप आहे की एवढ्याले पैसे तुम्ही ऑर्डर काढून सुद्धाही तुम्ही काम करत नाही. म्हणून आमचा तुमच्यावर असा आरोप आहे की एवढे मागेही तुम्ही महानगरपालिकेने दहा लाख रुपयाचं टेंडर मागच्या वर्षी अ, काढलं होतं आणि एक मृत्यू झाल्यानंतर तुम्ही तत्काळ एक पंचवीस तीस लाखाचं टेंडर एका ब- एजन्सीला दिलं. ठीक आहे, आमचं काय म्हणणं नाही बाबा, तुम्ही पन्नासचं काढा, हे जालन्याचे पैशाची धूळधाणी करायलाच आलेले तुम्ही आयुक्त साहेब इथं. पण मला एक सांगा, मग जेव्हा एन जी ओ काम करतं तर तुम्ही झोपलात का? आणि मागं तुम्हाला बऱ्याचशा अ, आमच्यासारख्या बऱ्याचशा संघटनांनी व महाराष्ट्र निर्माण सेनेनी सांगितलं होतं की ज्या भवानीनगरच्या मुलाच्या अक्षरशः लचके तोडले त्या कुत्र्यांनी, त्या कुत्र्याच्या बा- त्या विद्या त्या बा- पालकाला तुम्ही ते नुकसान भरपाई करा, तुम्ही ती केली नाही. नुसतं पैशाची तुम्ही धूळधाणी लावलेली. आयुक्त साहेब, एवढे पैसे तुम्ही फेडताल कुठं?
प्रत्येक वेळेस नुसतं पैसे खायचे आणि गप्प बसायचं. तुम्ही तात्काळ एन जी ओ चालू करू शकतो तर तुम्ही का झोपा काढा लागले का? तुम्हाला कोणत्या परवानगीची गरज आहे? तुम्हाला कोणतं काय लागतं आम्हाला सांगा. आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने त्या परवानग्या तुम्हाला आणून देण्याचा प्रयत्न करतो. कारण की आम्हाला इथं जालन्यामध्ये आज एक बळी घेतला तरी आयुक्त साहेबाचं मन भरलं नाही, एक अजून त्याला अजून बळी घ्यायचं आहे का? म्हणून आमचं त्या महानगरपालिकेवर असा आरोप आहे, तुम्ही तात्काळ या मोहीम जी तुमची थंड पडली बर्फाच्या गोळ्यासारखी, ती तुम्ही तात्काळ चा लगेच तुम्ही चालू करा आणि तुम्ही तात्काळ त्या मोहीम जे मोहीम करतात त्याला आभार माना, त्याला सत्कार करा. एवढं बोलतो थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.